सगळी महाराष्ट्राची वर्तमानपत्र काढून बघा तुम्ही, प्रत्येक वर्तमानपत्रात एकच गोष्ट आली आहे, हेडलाईन आहे, अग्रलेख आहेत की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्कॅम. मोठं याच्यासाठी म्हणते, नंबरनी अनेक मोठी झाली, पण लाडकी बहीण आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं. त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा, स्कॅम आहे हा. आणि ह्याची इन्क्वायरी, ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत. एक, तातडीने एक व्हाईट पेपर, या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. याचं कारण असं की माझे काही प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या सरकारला की दोन कोटी अडतीस लाख महिलांना तुम्ही ही योजनेचा लाभ दिला, त्याच्यातल्या आत्ता सव्वीस लाख म्हणजे दहा टक्क्याहून जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहेत. माझा प्रश्न आहे, काल तुमच्याच सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले. आपण एक एक टप्प्याने घेऊया. मला सांगा, हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची, बघा तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की एक रुपया इथून जातो आणि दहाच पैसे पोचतात, हे आम्ही ऐकलेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ती प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली. त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे एनडीए सरकारने केली, हेही मी मान्य करते. पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले? मग बँक डिपार्टमेंट कुठ कसं हे केलं? हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शंभर टक्के पैसे दुसऱ्यांनीच नेले ना, म्हणजे मग जर अकाउंट पुरुषाचं होतं मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे? आणि तुम्हाला सांगते, जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं, बँकचे डिटेल्स द्यावे लागतात, प्रूफ द्यावं लागतं, मग हे सगळं प्रूफ देताना मग हे चुकीच्या ठिकाणी गेलंच कसं? हा दुसरा. तिसरा मुद्दा, आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा, point one point one percent mark नाही मिळाला तर तो फॉर्म रिजेक्ट होतो. विम्याचा योजना, शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो, स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो. मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमनी रिजेक्ट कसे नाही केले? मग ही सिस्टम, ही टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान कुठलं काढलं? डिजिटल इंडिया होतं ना, मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं, महिलांना मुला मुलांना ॲडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता, ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची, त्याच्यात आयुष्यमान, त्या आयुष्यमानमध्येही त्याच्यात लोक रिजेक्ट होतात. म्हणजे आरोग्याला रिजेक्ट, शिक्षणाला रिजेक्ट, त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट. मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर तीन महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेने आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही? हे स्कॅम नाही तर नाही तर काय? त्याच्यानंतर तीन महत्वाच्या स्कीम्स आहेत, शिक्षण, आरोग्य आणि महिलांच्या आधी स्कीम. या तिन्हीला कटे ह्याचे नंबर्स माझ्याकडे आहेत, मी तुम्हाला देऊ शकते. म्हणजे आरोग्य, शिक्षण आणि महिलांच्याच बाकीच्या स्कीम, या सगळ्या स्कीमला कट दिला आणि महाराष्ट्र सरकारने स्वतः कबूल केलंय, जे तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवलं की हे लाडकी बहीण योजनेमुळे जो लोड आला त्याच्यामुळे आम्ही हे कट केले. ते मी म्हणत नाही आहे, सरकारची कबुली आहे. त्यानंतर शेतकरी, शिक्षक, कॉन्ट्रॅक्टर तिघांच्या आत्महत्या गेल्या काही महिन्यात झाल्या. मकरंद आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये महाराष्ट्राच्या कबूल केलंय की दर तीन तासाला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे फक्त दोन हजार पंचवीसचं मी सांगते, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च तीन महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तीन महिन्यात. म्हणजे हिशोब काढला तर दर तीन तासाला महाराष्ट्रात एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. विचार करा तुम्ही. आणि कर्जमाफी करणार झाली नाही. आता या सगळ्या परिस्थितीत हा सगळा या लाडक्या बहीण योजनेचा लेखालोखा, जो बहिणींना पैसे दिले आनंद आहे, मी त्या स्कीमचं स्वागत करते, पण त्याच्यात जर भ्रष्टाचार होणार असेल आणि तो छोटा मोठा नाहीये, चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला, या पहिल्या टप्प्यातला आहे. अजून किती नावं करतील आता हे इलेक्शन आल्यावर आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाहीये, राज्यातले अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि data speaks louder than words, म्हणजे डेटाच सांगतोय ना आपल्याला. त्याच्यामुळे ह्या मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की याच्यावर एस आय टी बसवा. आणि मला प्रश्न पडतोय की ज्यांनी फॉर्म भरून कोणी घेतले आणि कसे घेतले आणि हे सव्वीस लाख फॉर्म पहिल्या टप्प्यात रिजेक्ट कसे नाही झाले? मग कुठलं सॉफ्टवेअर होतं, कुठली स्कीम होती, स्कीमचा हे सॉफ्टवेअर वाचूनच घोटाळा आहे ना, हा काय छोटा मोठा घोटाळा नाही आहे. आणि हा घोटाळ्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल, हे पूर्ण सरकार त्याला जबाबदार आहे. आणि त्यांचंच म्हणणं आहे की हे सगळ्यात चांगलं चालणारं डिपार्टमेंट आहे. जर महाराष्ट्र सरकार म्हणतंय की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच चार हजार आठशे कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे आणि ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावंच लागेल. एकतर माझं म्हणणं आहे, अदिती तटकरे या एक युवा नेत्या आहेत, त्यातून एक महिला आहे.
त्याच्यामुळे मी आदिती तटकरेवर कधीही काहीही आरोप प्रत्यारोप करणार नाही, कारण का मला माहिती आहे सरकार कसं चालतं. आणि तुम्हाला आठवत असेल की हे सरकारची जेव्हा स्कीम अनाऊन्स झाली तेव्हा सगळ्यात पुढाकार कोण करत होतं, त्यातले मंत्री, उपमुख्यमंत्री हे कार्यक्रम ड्राईव्ह करत होते. त्याच्यामुळे एक महिलेवर मी आरोप करणार नाही, मी त्या महिलेला त्याच्यासाठी जबाबदार ठरणार नाही. तो सरकारचा प्रोग्राम आहे, सरकारची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि सरकारनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता पुरुषांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे, कारण का हा सरकारची जबाबदारी नाही आहे. बघा, तुम्हाला मोठं पद हवं असतं ना किंवा लीडरशिप हवी असते ना, तेव्हा लीडरशिपनी अशा वेळीच आपल्या मंत्र्यांचं पारदर्शकपणे, आणि ती चूक आपल्याकडून झाली असेल तर आपल्या युवा मंत्र्यावर ढकलायचं नाही, त्याची जबाबदारी तिथल्या मोठ्या मंत्र्यांनी जे प्रशासनात आहेत, ज्यांनी निर्णय घेतला त्या कॅबिनेटची त्याची जबाबदारी आहे. ह्याची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्राच्या कॅबिनेटची आहे, कारण का हा घोटाळा त्या कॅबिनेटनी अप्रूव्ह केलेला आहे.
ताई, फक्त एस I T व्हावं की यामध्ये केंद्रीय तपास यंत्रणांकडून पण तपास व्हावा
मॅम, तुम्ही उपमुख्यमंत्री सांगितलं तर मुख्यमंत्री.
नाही, पहिली मला असं वाटतं हा राज्यातला विषय आहे.
तुम्हाला?
राज्याने पहिलं आम्हाला व्हाईट पेपर, ऑडिट आणि इन्व्हेस्टिगेशन याची कमिटमेंट द्यावी आणि ते पारदर्शकपणे झालं पाहिजे. चार हजार आठशे कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे, त्यामुळे हे पहिलं आम्हाला उत्तर दिलं. आणि समजा महाराष्ट्र सरकारने सहकार्य नाही केलं तर मी केंद्र सरकारकडे पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेज करणार.
ताई, मात्र ही योजना जी आहे.
अ, ताई तुम्ही जसं म्हणता की ताई तुम्ही जसं म्हणताय की यामध्ये केवायसी झालं, केवायसी झाल्यानंतर पुरुष आणि पुरुष आणि महिला कळतात, याचा अर्थ असा होतो की बँकवाले अधिकारी देखील सहभागी आहेत का या संपूर्ण घोटाळ्यामध्ये?
सांगते ना, नाही ते नाही मला सांगता येणार काय पद्धतीने याचं डिस्बर्समेंट झालं, काय झालं हे हे माझ्याकडे उत्तर नाही. मी कधीही कुणावरही आजपर्यंत कधीही खोटे आरोप केले नाहीत आणि मी करणारही नाही. हे माझं राजकारणच आहे.
ताई, मात्र ही योजना.
त्याच्यामुळे मी बँक इन्व्हॉल्ड आहे का काय मला माहिती नाही. जा हे बघा, जो डेटा महाराष्ट्र सरकार देत आहे त्याच्यातूनच दिसतंय की चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम आहे हा. मग हे पैसे कुठल्या पुरुषांना गेले, कुठल्या कुणाला गेले आपल्यालाच कळणार. पण हे काय राऊंड ट्रिपिंग होतं, चार हजार आठशे कोटी रुपयाचं राऊंड ट्रिपिंग केलंय का असंही असू शकेल, आम्हाला नाही माहिती. याची उत्तर आपल्याला सरकारने दिली पाहिजे आणि म्हणून याची इन्क्वायरी झालीच पाहिजे. आणि मी याच्यात सातत्याने महाराष्ट्र सरकारच्या कष्ट करणाऱ्यांचे पैसे या सरकारने अशा लोक कुणाला दिलेत याची माहिती आपल्याला आलीच पाहिजे, याचं ऑडिट झालं पाहिजे आणि ज्याची कोणीची चूक असेल किंवा ज्याची फायनल सही असेल या अप्रुव्हलसाठी त्याला शिक्षा झालीच पाहिजे, हा मताची मी.
ह्या निवडणुकीत आपल्याला पूर्ण ताकदीनं लढवायच्यात. त्यामध्ये आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं मोठं यश मिळवायचं आहे. पक्षाला राज्यातला एक चांगला संघटना, मोठा पक्ष म्हणून ते ध्येय साध्य करायचं आहे. पक्षाची सदस्य नोंदणीचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे, तो आपल्याला पूर्णत्वाला न्यायचा आहे. हे सगळं काम आपल्याला करायचं आहे. बाबांनो, त्याच्याकरता कष्ट मलाही घ्यावे लागतील, तुम्हालाही घ्यावे लागतील. आणि ह्याच्यातून आज रायगडवर जबाबदारी जास्त आहे, कारण रायगड जिल्ह्यामध्ये प्रांताध्यक्ष स्वतः इथनं प्रतिनिधित्व करतायत. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी ज्याचा उल्लेख मगाशी राजीव साबळ्यांनी केला की इथल्या चारीच्या चारी जिल्हा परिषदेच्या जागा, मला वाटतं आठची पंचायत समिती आहे ना, आठची आठची पंचायत समिती ते आम्ही आणणार. अशा प्रकारचं ध्येय, अशा प्रकारची पॉलिटिकल पॉवर, राजकीय इच्छाशक्ती ही माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक सहकार्यांनी दाखवली पाहिजे. आणि त्याच्यातूनच आपण समाजातल्या शेतकरी, कष्टकरी, महिला, तरुण अशा प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण करतोय. मी देखील अर्थसंकल्प सादर सादर करत असताना महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, अशा प्रकारचा संदेश राज्यातल्या तेरा चौदा कोटी देण्या जनतेला देण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडेच अर्थखातं असल्यामुळं वेगवेगळ्या भागामध्ये पुरेसा निधी कसा उपलब्ध करून देता येईल ह्याकरता देखील माझं स्वतः लक्ष असतं. मला जे पटतं, जे योग्य वाटतं ते अगदी मनापासून मी करत असतो. एकदा निर्णय घेतल्यापासून मी कधी बाजूला हटत नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये कुणाला कधी वाऱ्यावर सोडत नाही. त्यामुळं राज्यातल्या जनतेचा काही का होईना आपल्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ न देता आपल्याला आपली पुढची वाटचाल त्या ठिकाणी चालू ठेवायची. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन आणि आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला पण सांगेन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पुढच्या काळामध्ये देखील सर्व जाती, सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर जाईल, विकासाच्या वाटेवर चालत राहील. शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला ती शिकवण दिलेली आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना आपल्याच रायगड जिल्ह्यामध्ये त्या बाबतीमध्ये रायगडला त्यांचा राज्याभिषेक झालेला होता. हा इतिहास आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्यांनी कधी जातीभेद केला नाही, जातीवाद केला नाही, सातत्याने जातीय सलोखा ठेवला. त्याच्यातच तुमचं माझं भलं आहे, त्याच्यातच राज्याचं भलं आहे आणि त्याच्यातच देशाचं भलं आहे. आणि त्याच्यामुळं ह्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुढं जात असताना महिलांना देखील आपल्या समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता कशी मिळेल याकरता आपला पक्ष कटिबद्ध आहे. एकंदरीतच आपल्याला ही सगळी कामं करत असताना आम्ही अनेक प्रकारे, ज्याचा उल्लेख मगाशी तटकरे साहेबांनी केला त्या संदर्भामध्ये वाढवणचं बंदर असेल, कोस्टल रोड असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे टनेल असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे flyover, double flyover, single flyover असतील, आर यू बी असतील, आर ओ बी असतील, अशा खूप काही कामं अजून आपल्याला त्या बाबतीमध्ये करायची आहेत. बरीच कामं पाईपलाईनमध्ये आहेत, ती कामं चालू आहेत, पुढं देखील आपल्याला कामं करायची आहेत. काही बाबतीमध्ये वर्ल्ड बँकेकडनं देखील निधी मिळतो. जगामध्ये जपानसारखा देश कमी पैशामध्ये, त्याला जायकाचं प्रोजेक्ट म्हणतात, जायका आपल्याला कमी टक्के व्याजाने पैसे देते, तोही निधी राज्याच्या विकासाच्या करता आपण आणत असतो. केंद्र सरकारने आता नवीन योजना आणली, दीड दीड लाख कोटी वर्षाला ते बजेटमध्ये तरतूद करतात आणि पन्नास वर्षाच्या परतफेडीने बिनव्याजी पन्नास वर्षाची परतफेड, दीड लाख कोटी त्या तरतुदीमधला जास्तीत जास्त निधी आपल्या महाराष्ट्राला कसा आणता येईल. मग मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, नितीन गडकरी साहेब असतील, पियुष गोयलजी असतील, शिवराजजी चव्हाण साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या मदतीनं आपण तो पैसा आणण्याचा प्रयत्न करत असतो. आपले खासदार देखील त्यामध्ये पाठपुरावा करत असतात. ह्या पद्धतीनं आपल्या राज्याला पुढे नेण्याचं काम आपलं चाललेलं आहे. मधून काही वेगळ्या वेगळ्या बातम्या येतात. कालच माझ्या पुणे जिल्ह्यात दौंड तालुक्यामध्ये यवतला थोडीशी घटना घडली, तिथं ताबडतोब आम्ही गेलो, कायदा सुव्यवस्था चांगली राहिली बघितलं, तिथं एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं, तिथं पोलीस बंदोबस्त फुल दिलेला आहे, एस पी तिथं होते, ॲडिशनल एस पी होते, आय जी तिथं होते, सगळे काही तिथं बारकाईनं आमचं लक्ष आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला, जसं अंतुले साहेब म्हणायचे शेवटचा माणूस, त्या शेवटच्या माणसाला देखील इथं सुरक्षितच वाटलं पाहिजे. ह्या पद्धतीची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे, हे आपण कधी विसरता कामा नये. आणि तशा पद्धतीनं उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं काम आपण नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत, महानगरपालिकेमध्ये करणार आहोत. जुन्या नव्यांचा योग्य पद्धतीनं कसं आपल्याला समन्वय साधता येईल आणि त्यांच्या जुन्या नवीन लोकांचं विजन हे देखील त्यांच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या काही कल्पना असतात, त्या पद्धतीनं आपण त्या योजना राबवण्याचा मनापासूनचा प्रयत्न करूया. अशा प्रकारची देखील विनंती मी आजच्या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी करतो. आणि एकंदरीतच राजीव साबळेजींनी, स्वतः तटकरे साहेबांनी, आदिती खरं तर इथं लोकप्रतिनिधी आहे, परंतु पुढचे काही कार्यक्रम असल्यामुळं आदिती म्हणले की तुम्ही सगळेजण भाषण करा.
काम मी करत राहील, प्रश्न मी सोडवत राहील, तिला पूर्णपणे मदत हे आमच्याकडनं होईल, त्याबद्दल आपण तिळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका. महिला बाल विकासाचं महिला अतिशय चांगल्या प्रकारचं काम अदिती करते. महिलांना वेळोवेळी त्यांच्या लाडक्या बहिणीचे पैसे कसे वेळेत मिळतील याबद्दल सतत तिचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चालू असतो. वेगवेगळ्या बातम्या येतात, आता उशीर झाला, आता पैसे मिळणार नाहीत, आता अमकं होणार नाही, सगळ्या थापा आहेत, त्यांच्यावर काही बघ तुम्ही भरोसा ठेवू नका. काही काही जण तर अक्षरशः पुरावे नाहीत, काही नाहीत, कुणावरही भ्रष्टाचाराचे आरोप करतात. कुणावरही भ्रष्टाचाराचा आरोप करत असताना पुरावे दिले पाहिजे, परंतु बिनबुडाचे आरोप करून एखाद्याची बदनामी करण्यामध्ये काय विरोधकांना तथ्य मिळतं, तथ्य त्यांना पाहायला मिळतं ते काही मला कळालेलं नाही. त्यामुळं आपण सुज्ञ लोक आहात, सुज्ञ मतदार आहात. कोकणचा सगळा आमचा माणूस अतिशय चांगल्या पद्धतीनं इथं निसर्गाने भरभरून आपल्याला सगळं दिलेलं आहे, त्याचा फायदा आपल्या पुढच्या पिढीला आणि आत्ताच्या पिढीला कसा होईल ह्याचबद्दलचा प्रयत्न आपण सगळेजण करत राहूया. येतानाच गाडीत बोलत असताना मी तटकरे आदिती बघत होतो. आता राजूजी इथं आता स्वतः आमच्या नगराध्यक्ष देखील आहेत, त्यांनी पण त्यांनाही माहिती आहे आमच्या शर्मिलाताईंना की बाबा एकंदरीतच तुमचं ऑडिटोरियम सभागृह त्याचं काम अर्धवट पडलेलं, मी हां नाट्यगृह त्याच्याबद्दलचं, त्याच्यामध्ये पण मी अदिती आम्ही सगळेजण लक्ष घालू आणि लवकर कसं आपल्याला ते नाट्यगृह पूर्णत्वाला नेता येईल आणि माझ्या नाटक आणि इतर कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं बघण्याच्या करता माणगावकरांची ती पण इच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपल्याला कशी पूर्ण करता येईल ह्याकरता देखील आमचे सगळ्यांचा प्रयत्न हा चालू राहील. आणि मगाशी राजूजी अनेक तुमचे वेगवेगळे प्रश्न तुम्ही तिथं मांडलेले आहेत, ते अदिती माझं काय झालं मला नीट ऐकायला येत नव्हतं, त्यामुळं त्याबद्दलची सगळी माहिती राजूजी तुम्ही मला द्या किंवा शर्मिलाताई तुम्ही मला द्या, त्याच्यामध्ये आम्ही योग्य पद्धतीचं नियोजन करू.